घराबाहेर काढलं. बायको म्हणली मला मटण दे. आता श्रावण चालू आहे का, हिला कुठून मटण द्यावं? मीच वैतागलोय. काहीतरी दिसलं बाबा, पण कुठं करिता पाप श्रावण महिन्यात? कोण कोंबड्या कापिना झालंय, कोण बकरं कापिना झालंय, आणि हिच्याकडून बड्या मटण घालावा. बायकोचा काची आगळा आणि ह्या माशांचा काची आगळा मला लय वैताग आणलाय. दोन बायकांनी दोन्हीकडून हाणून हाणून पार चेंदा केला आणि आता इथं माशा बी वैताग देतात. नाकावर बसली तर हालता हालाना झाली. तिला लाज आहे का नाही काय माहीत. इतर मीच बिचारा गोविंदा वैतागलो सगळ्याला. माझी बायको खुशाल मला घराबाहेर काढलं राव. खालच्या आळीचा शाब्या म्हणत होता, तुया बायकांना कदाचित भूताने झपटलेलं असून त्या श्रावण महिन्यात मटण मागू राहिल्यात म्हणल्यावर. मला तर काहीच कळना बाबा, डोकंच आउट झालंय. म्हणलं होतं कन्याकुमारी येऊन आता कुमारी आणावा, पण काय खरं नाही बाबा. ह्या दोघींनी कन्यानी बायकोनी मिळून माझा चेंदा भाव केला. कुमारीला आणली तर ती त्याच्यात मिसळण फुकाट आणि माझं होईन कुठं ना. या माशीला कवाचा मी म्हणतोय जा, जायना झाली. चावलं बाबा मच्छर. तुझ्या टांगड्याला लय मच्छर चावत काही कळना का. आता परत चाव दे, एक एक खाऊनच टाकतो, चिकनच करतो त्यांचं. नको गाड्या, श्रावण चालू आहे पाप. मी लय वैतागलो आता. यो खड्डा आहे ना, इथंच बसणार मी 7-8 महिने. 7-8 महिने नाही, श्रावण संपूस तर 7-8 महिने म्हणले मला लय दिवस राहावं लागेल इथं. जाऊ दे आता, श्रावण संपूस तर इथंच थांबवतो. बायकांनी वैताग आणलाय, झोप येऊन राहिली. रातभर कटकट कटकट लावली होती, झोप नाही झाली माझी लका. मी काय करू ते पण कळेना मला. दोन्हींनी हाणून हाणून चेंदा केलाय. वरून शेजारची पाजारची लय तुका देत बाया तोंडाव. काय कळा ना बाबा, बायकांना भूता बितानी झपटलं का काय बाय. बरं झालं लका गोविंदाला घराच्या बाहेर काढलं. तसा बी बोंबलतच हिंडत होता, आता काय हिंडा कारण झालं घराच्या बाहेर काढलं म्हणल्यानंतर. लका लय वाईट झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे. गोविंदाला नव्हतं घराच्या बाहेर काढायला लागत. काय अगं मैत्रिणी नो, ऐकलं का ग? गोविंदाला घराच्या बाहेर काढलं. तुला वाटतं आता कदाचित घराकडे निघावा. आता मरुद्या, दोन चार लाटणी तर खायला लागणार आहे. बायको आली का काय का? आली ना तर ती कन्याला घेऊन येईन. लय हानत्यांना का मला. मी लय वैतागलो. चला आता जाऊ पुढं. जा जा घराकडे जा. बायकोचा बैल कुठला, एक नाही तर दोन दोन उरा बसाय केले. एक बघा ना तू या ग कुत्रिया, कुत्रा सुद्धा तो का बघायचं नाही, एवढा तर तू गाणेरडा आहे. आणि वरून त्यांना मटण आणि मासून खायला घालतो, त्यांना कसा दम निघत श्रावण महिन्यात.